नमस्कार. अमेरिका हा देश खऱ्या अर्थाने किंवा पूर्णांशाने भांडवलशाही मानणारा देश आहे आणि त्यामुळे या देशामध्ये व्यापार करणाऱ्या प्रत्येक माणसाला आणि प्रत्येक कंपनीला आपला व्यापार आपल्या मनगटाच्या बळावर कायम ठेवावा लागतो, सातत्याने तो वाढवावा लागतो आणि निर्माण होणाऱ्या स्पर्धेला सातत्याने तोंड देऊन अटीतटीचे प्रयत्न करून आपल्या एकंदर व्यवसायाची किंवा उत्पादनाची जी साखळी असते ती कायम ठेवावी लागते. याच्यामधूनच मग निर्माण होतात कॉर्पोरेट वॉर, म्हणजे उत्पादक कंपन्यांमधली भीषण आर्थिक युद्ध. या युद्धापैकी एक पेप्सी आणि कोका कोला या दोघांमध्ये वर्षानुवर्ष चालणारी अटीतटीची लढाई आपल्या थोडी बहुत परिचयाची असते. पण 1975च्या दरम्यान अशाच एका लढाईला दुसऱ्या एका उत्पादनाच्या तोंड फुटलं आणि ती होती मोटर कारमध्ये ज्या दोन नामवंत कंपन्या अमेरिकेमध्ये आपला व्यवसाय करत होत्या त्या दोन कंपन्यांमध्ये एक होती कंपनी फोर्ड आणि दुसरी BMW. दोन्ही कंपन्या आपली आपली उत्पादनं जास्तीत जास्त ग्राहकांनी खरेदी करावी याच्यासाठी सातत्याने प्रयत्न करत होते. वारेमाप पैसा जाहिरातीवर खर्च करत होते. पण अमेरिकेतला ग्राहक हा चोखंदळ, ज्ञानी आणि तितकाच अडेल तट्टू वृत्तीचा आहे. त्यामुळे केवळ जाहिरातींच्या झगमगाटावर बघून किंवा एखाद्या अभिनेत्याने प्रायोजित केलं म्हणून कुठचंही उत्पादन अमेरिकेतला ग्राहक कधी घेत नाही. या फोर्ड आणि BMW यांच्यामध्ये साधारणपणे 70च्या शेवटापासून जे युद्ध सुरू झालं होतं आणि ते 1975-76 सालापर्यंत अगदी शिगेला पोहोचलेलं होतं.
दोन्ही कंपन्या आपापल्या उत्पादनामध्ये म्हणजे आपण निर्मिती केलेल्या मोटार गाड्यामध्ये काही ना काही नवीन असं सातत्याने देत होत्या आणि मग त्याच्या जोरावर आपल्या गाड्यांची विक्री वाढवण्यासाठी, त्या गोष्टींनी ग्राहकांना खुश करण्यासाठी सदोदित म्हणजे 24/7 असे प्रयत्न करत होते. पण शेवटी कुठच्याही गोष्टीचा एक परमोच्च बिंदू असतो ज्याला सॅच्युरेशन पॉईंट असं म्हणतात. तो सॅच्युरेशन पॉईंट म्हणजे सुधारणा करत राहण्याचा एक परमोच्च बिंदू या दोन्ही कंपन्यांनी गाठलेला होता आणि त्यामुळे उत्पादनामध्ये उत्पादनाबरोबर जे जे काही द्यायचं ते बहुतांशी देऊन झालेलं होतं आणि याच्यापेक्षा त्याच्यामध्ये अधिक काही भर घालणं याच्यापुढे जवळजवळ अशक्य झालेलं होतं. तरीही या कंपन्यांची जिद्द अशी होती की दुसऱ्या कंपनीपेक्षा माझ्या कंपनीच्या कार जास्त विकल्या गेल्या पाहिजेत आणि याच एका ईर्षेमधून फोर्ड कंपनीच्या व्यवस्थापनाने बाहेरच्या एका माणसाला हे विक्री वाढवायचं काम दिलं आणि त्याचं नाव होतं Edward de Bono. Edward de Bono हा क्रिटिकल थिंकिंग किंवा लॅटरल थिंकिंग शिकवणारा, आत्मसात करणारा आणि त्याच्या योगे बऱ्याच ठिकाणी परिवर्तन घडवून आणणारा माणूस होता. भली भक्कम फी देऊन या एडवर्ड डी बोनोला फोर्ड कंपनीच्या व्यवस्थापनाने आपल्याकडे बोलावून घेतलं. सत्य परिस्थिती त्याच्यापुढे मांडली की BMW बरोबर आमची सातत्याने स्पर्धा सुरू असते, दोन्ही कंपन्या उत्पादनामध्ये सुधारणा करत असतात, पण आता आमच्याकडे जो सेटअप आहे म्हणजे मोटर कार बनवण्याची जी असेंब्ली लाईन आहे त्याचे एक सॅच्युरेशन पॉईंट आलेला आहे. तिथे आता आमूलाग्र काही बदल केल्याशिवाय नवीन पद्धतीने आम्ही या मोटर गाड्या काही बनवू शकत नाही. पण जर असेंब्ली लाईन पूर्णांशाने बदलायची तर ते या सध्याच्या काळामध्ये आम्हाला बिलकुल शक्य नाही आहे. तरीही या फोर्ड व्यवस्थापनाने या एडवर्ड डी बोनोकडे आग्रह धरला की तुम्ही आम्हाला असा काहीतरी मार्ग दाखवा की बाबा ज्याच्यामुळे आम्हाला आमच्या प्रतिस्पर्ध्यावरती मात करून फोर्ड कंपनीच्या गाड्या जास्तीत जास्त विकण्यामध्ये मदत होईल. एडवर्ड डी बोनोने हे काम स्वीकारलं आणि मग कंपनी व्हिजिट किंवा प्लांट व्हिजिट या गोष्टी टाळून त्याने बाहेरच्या बाजूला आपल्या ज्या निवडक 10-20 सहकाऱ्यांची टीम होती त्या टीमला कामाला लावून त्याच्यावरती या एका समस्येमधून फोर्ड कंपनीला मदत कशी करता येईल याच्याबद्दल विचार सुरू केला.
नेहमीच्या पठडीप्रमाणे कुठचाही जेव्हा तज्ज्ञ येतो तेव्हा तो तुमच्या आतल्या सिस्टम तपासतो, त्याच्यामध्ये काही सुधारणा करता येईल का हे बघतो. पण फोर्ड कंपनीने एडवर्ड ड बोनोला पहिल्याच आपल्या भेटीमध्ये सांगून टाकलं होतं की आमच्या आतल्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या परिपूर्णतेच्या एका उच्च स्तरावर अगोदरच पोहोचलेल्या आहेत. त्यामुळे एडवर्ड डी बोनोने हे प्लॅन्ट व्हिजिट किंवा आतल्या सगळ्या गोष्टी तपासण्याच्या फंदामध्ये न पडता आपल्या 20-22 सहकाऱ्यांना वेगवेगळी कामं वाटून गेली आणि त्यांच्याकडून तो दर आठवड्याला अहवाल मागवून घ्यायला लागला. याच्यामध्ये आपल्याला आश्चर्य वाटेल तर चांगले कसलेले असे 15-20 ड्रायव्हर या एडवर्ड डी बोनोने नेमलेले होते आणि मग त्यांना फोर्ड आणि BMWच्या गाड्या घेऊन पेट्रोल जाळत अमेरिकेतल्या सगळ्या शहरामध्ये गर्दीच्या वेळी रस्ते मोकळे असताना आणि अशा अनेकानेक परिस्थितीमध्ये नुसत्या गाड्या दौडवत राहायला सांगितलं. साधारणपणे 2-2.5 महिन्यानंतर हा सगळ्या गोष्टींचा कुठेतरी एकमेकाशी ताळा जमवायला लागला. आपल्या हाताखालच्या सगळ्या सहकाऱ्यांकडून, या गाड्या फिरवणाऱ्या ड्रायव्हरांकडून त्याने त्यांची त्यांची मतं आणि त्यांना त्यांचे जे अनुभव होते ते विस्तृतपणे नोंदवून घेतले आणि मग आपल्या या सगळ्या एकंदर उपक्रमावर शांतपणे पुढचे 15-20 दिवस बसून एडवर्ड डे बोनोने हाती आलेल्या प्रत्येक गोष्टीचा सखोल असा अभ्यास केला, आपला अहवाल बनवला आणि साधारणपणे 3-4 पानांचा तो अहवाल घेऊन एडवर्ड डे बोनो फोर्ड कंपनीच्या व्यवस्थापनाला परत भेटायला गेला. एडवर्ड डे बोनोने 3-4 पानाचं आपलं टिपण त्यांच्यासमोर टाकलं, अर्धा पाऊण तास त्या व्यवस्थापनाशी चर्चा केली आणि मग त्यांना तुमच्या पुढच्या व्यवसायामध्ये निश्चितपणे तुम्हाला वाटली असेल त्यापेक्षा भरघोस वाढ होईल असं आश्वासक आणि तितकंच निश्चयीपणे सांगून एडवर्ड डी बोनो फोर्ड कंपनीच्या व्यवस्थापनाच्या ऑफिसमधून बाहेर पडले. त्याच्यानंतर मग फोर्ड कंपनीने पाण्यासारखा पैसा ओतून एक गोष्ट सुरू केली की अमेरिकेमध्ये जेवढी महत्त्वाची शहरं आहेत आणि त्या शहरामध्ये जेवढे केवढे पार्किंग लॉट म्हणजे वाहनतळ जिथे गाड्या पार्किंग करण्याची सोय असते ते सगळे आपल्या ताब्यामध्ये घ्यायला सुरुवात केली. जिथे लीजवर ते प्लॉट होते तिथे लीज आपल्या नावावर करून घेतलं. जे मालकी हक्काचे होते ते सरळ सरळ त्या मालकांकडून म्हणतील तेवढे पैसे देऊन आपल्या ताब्यामध्ये घेऊन टाकले. म्हणजे योग्य ती किंवा भरमसाठ किंमत मोजून ते सगळे पार्किंग लॉट विकत घेऊन टाकले. आणि अशा रीतीने पुढच्या 6-8 महिन्यामध्ये सगळ्या पार्किंग लॉटवर या फोर्ड कंपनीचा कब्जा झाला. त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने एडवर्ड डी बोनोने जे सांगितलं होतं ते फोर्ड व्यवस्थापनाच्या प्रत्ययाला यायला लागलं. दर महिन्याला, दर आठवड्याला, दर दिवसाला फोर्ड कंपनीच्या गाड्यांची होणारी विक्री ही तोळा मासा, मग अर्धा किलो, पाव किलो, किलो, 2 किलो अशी करत करत वाढायला लागले आणि पुढच्या साधारणपणे एका वर्षाच्या अवधीमध्ये फोर्ड कंपन्यांची विक्री त्यांच्या प्रतिस्पर्धी BMW कंपनीच्या गाड्यांच्या विक्रीपेक्षा जवळजवळ 15% वधारली. म्हणजे 15% निश्चित आणि नेमका फायदा विक्रीच्या गाड्यांच्या विक्रीमधून या एडवर्ड डी बोनोनी फोर्ड कंपनीला करून दिला. आता आपल्याला आश्चर्य वाटेल की केवळ अमेरिकेतल्या पुष्कळशा मोठ्या शहरातले पार्किंग लॉट आपल्या ताब्यामध्ये घेऊन या गाड्यांची विक्री कशी वाढत गेली. याला म्हणतात लॅटरल थिंकिंग किंवा आपल्या साध्या भाषेमध्ये परिघाबाहेरचा विचार. आईन्स्टाईननी म्हटलं होतं की एखाद्या मानसिक पातळीवर जेव्हा केव्हा कुठचे प्रश्न निर्माण होतात तेव्हा त्याच मानसिक पातळीवर राहून निर्माण झालेल्या त्या प्रश्नांची उत्तरं मिळू शकत नाही, कारण कदाचित त्या मानसिक पातळीमुळेच ते प्रश्न निर्माण झालेले असतात. एडवर्ड डी बोनोने आपला सगळा फोकस कंपनीच्या बाहेर ठेवला आणि जे ड्रायव्हर आणि त्याची जी टीम काम करत होते त्या सगळ्यांनी फोर्ड आणि BMW कंपनीच्या गाड्या चालवताना त्यांना जो एक प्रॉब्लेम किंवा समस्या कायम सामोरी येत होती त्या समस्येचं मोठं एक वर्गीकरण करून एडवर्ड डी बोनोपर्यंत पोहोचवलेलं होतं. बहुतेक सगळ्यांचं म्हणणं असं होतं की BMW गाडीच्यामध्ये सुधारणा किंवा त्याच्यामध्ये काही वैगुण्य नाही आहे, फोर्ड कंपनीच्या गाड्या त्याच्यामध्ये सुधारणेला वाव नाही आहे, त्याच्यामध्ये काही वैगुण्य नाही आहे, पण या गाड्या जेव्हा केव्हा पार्क करायची गरज पडते तेव्हा फार मोठं दिव्य ती गाडी चालवणाऱ्या चालकाला करावं लागतं, कारण गाड्यांची भरमसाठ संख्या अमेरिकेमध्ये गेल्या दशक नव्हे शतकभर आहे आणि आपल्याकडे आज जी परिस्थिती आहे तीच 1975 साली म्हणजे जवळजवळ 50 वर्षापूर्वी अमेरिकेमध्ये निर्माण झाली होती. गाडी घ्यायला पैसे आहेत पण पार्किंग करायला जागा नाही.
पार्किंग करायला जागा नाही या एकाच केंद्रबिंदूवरती एडवर्ड डी बोनोने आपला सगळा इमला रचलेला होता. फोर्ड कंपनीला आपलं जे 2-3 पानाचं टिपण किंवा अहवाल या एडवर्ड डी बोनोने दिला होता त्याच्यामध्ये हीच सूचना केली होती की तुम्ही मोठ्या मोठ्या शहरातले जमतील तेवढे पार्किंग लॉट आपल्या ताब्यामध्ये घ्या आणि त्याच्या बाहेर एक एक बोर्ड लावून टाका आणि त्या बोर्डावर लिहून ठेवा priority parking for Ford vehicle, म्हणजे फोर्ड कंपनीच्या गाड्यांना इथे प्राधान्याने पार्किंगसाठी जागा दिली जाईल. एकाच वेळेला एक BMW आणि एक फोर्ड कंपनी जर पार्किंगच्या गेटजवळ उभी राहिले आणि आतमध्ये जर पार्किंगची एकच जागा शिल्लक असेल तर ती जागा फोर्ड कंपनीच्या गाडीसाठी दिली जाईल. जागोजागी टांगलेले हे बोर्ड बघून अमेरिकन माणसांनी त्या बोर्डामधला जो संदेश होता तो आत्मसात केला आणि जेव्हा केव्हा नवीन गाडी घ्यायची वेळ एखाद्या अमेरिकन ग्राहकावर येत असे तेव्हा त्याने आत्तापर्यंत वापरलेल्या गाड्या, मित्रांचं सांगणं, बघितलेली ब्राउचर या सगळ्यावरून तो एका निष्कर्षाप्रत पोचले असे की BMW आणि फोर्ड गाडी याच्यामध्ये तुलनात्मकदृष्ट्या फारसा काही फरक नाही, पण जर मी फोर्ड गाडी घेतली तर प्रत्येक पार्किंग लॉटमध्ये मला प्रायोरिटी पार्किंग मिळेल. या एका गोष्टीसाठी BMWला बाजूला ठेवून फोर्ड गाडी खरेदी करणाऱ्यांची संख्या मगाशी सांगितल्याप्रमाणे वर्षाच्या अवधीमध्ये 15% वाढली आणि जे इप्सित फोर्ड कंपनीला साध्य करायचं होतं ते एडवर्ड डी बोनोच्या या वेगळ्या विचारामुळे, त्याने सुचवलेल्या या एका वेगळ्या मार्गामुळे आणि फोर्ड कंपनीने तो सल्ला शिरोधार्य मानून अंमलात आणल्यामुळे शक्य झालं होतं. याच्यामध्ये तीन भाग महत्त्वाचे आहेत. विचार करण्याची पद्धत, त्याच्यातून घुसळून बाहेर पडलेलं लोणी आणि ते लोणी ज्याला खायला द्यायचं आहे त्याची विचार करण्याची पद्धत.
आपल्याकडे जर असा एखादा विचार एखाद्याने मांडला तर त्याला आपण सरळ सरळ मूर्खात काढू, कारण पार्किंग लॉट आणि माझ्या गाड्यांची विक्री यांचा अर्थार्थी काही संबंध नाही, हेच माझ्या डोक्यामध्ये पक्कं बसलेलं आहे, पिढ्यानं पिढ्या बसलेलं आहे आणि कदाचित पुढची काही दशकं त्याच्यामध्ये बदल करून घेण्याची गरज मला स्वतःला वाटत नाही. त्यामुळे सल्ला देणारा सल्ला देण्याचं काम निश्चितपणे करतो, ते फायद्याचं असतं, पण तो सल्ला शिरोधार्य मानणं हे सुद्धा तेवढंच कौशल्याचं काम आहे. आणि हे कौशल्य जगामधल्या जास्तीत जास्त 4 किंवा 5% लोकांकडे असतं, असं आत्तापर्यंत या विषयावर जो वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या व्यक्तीने अभ्यास केला त्याचा निघालेला निष्कर्ष आहे. आता आपण 95 किंवा 94% थांबायचं की या 4-5% उडी मारायची, हा निर्णय आपला असतो. आणि मला आशा आहे आपण सगळेजण लवकरात लवकर त्या 4-5% जाण्याचा प्रयत्न करू, कारण आपण सर्वजण सुज्ञ आहोत आणि सुज्ञास अधिक सांगणे न लगे.